डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Akkalkot येथील दुय्यम निबंधक श्रेणी एक जमीन खरेदी विक्री कार्यालयामध्ये आवश्यक त्या स्टेशनरी साहित्यांचा प्रचंड तुटवडा निर्माण झाल्याने दैनंदिन कामकाज अक्षरशः खोळंबलंय. अत्यावश्यक असलेले कागद, प्रिंटर, इंक, स्टेपलर, पिना यांसारखे साहित्य उपलब्ध नसल्यामुळे कर्मचारी त्रस्त झाले. या परिस्थितीमुळे कामकाजासाठी कार्यालयामध्ये येणाऱ्या मुद्रांक विक्रेत्यांनाही बॉन्ड रायटर्सकडे वारंवार मागणी करावी लागत आहे आणि त्यामुळे परस्परांमध्ये संतापाची परिस्थिती निर्माण होतीये. शासनाला या विभागामार्फत लाखो रुपयांचा महसूल जमा होतो. अशा महत्त्वाच्या कार्यालयात प्राथमिक साहित्याचीही कमतरता भासणे ही बाब अनेकांना धक्कादायक वाटत आहे. वाढत्या महसूल प्राप्तीच्या पार्श्वभूमीवरही असा प्रकार का घडतो याबाबत पक्षकारांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यामुळे रजिस्ट्रेशनची प्रक्रियाच मंदावली असून नागरिकांचे व्यवहार अडकण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून अलीकडेच दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये अनेक आमूलाग्र बदल करत नवीन प्रणाली राबवण्यास सुरुवात झाली आहे. नव्याने सुरू झालेल्या या डिजिटल आणि तांत्रिक प्रक्रिया सुरळीत चालण्यासाठी लागणारे साहित्य अत्यावश्यक असतानाही ठिकठिकाणी स्टेशनरीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा दिसून येत आहे. त्यामुळे विकासाभिमुख प्रगत महाराष्ट्र या घोषणेला वास्तविक व्यवहारात विरोधाभासी परिस्थिती निर्माण होत असल्याची टीका नागरिक करत आहेत. दुय्यम निबंधक कार्यालय हे तालुक्यातील एक महत्त्वाचे प्रशासनिक केंद्र असल्याने येथे दैनंदिन मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचे दस्तऐवज नोंदवले जातात. अलीकडच्या काळात वाढलेल्या व्यवहार संख्येमुळे कार्यालय सक्षम असणे अत्यावश्यक होते, परंतु प्रत्यक्षात उलट परिस्थिती दिसून आली आहे. स्टेशनरी अभावी अनेक कर्मचाऱ्यांना स्वतःच्या खर्चातून साहित्य आणण्याची वेळ येत असल्याचेही समजते, तर काही प्रकरणांमध्ये कामकाज थांबवावे लागते. स्टेशनरी नसल्याने मुद्रांक विक्रेते, बॉन्ड रायटर्स आणि कार्यालयातील कर्मचारी यांच्यात वारंवार तूतू मिमीच्या घटना घडत आहेत. कामकाजातील ही विसंगती नागरिकांसमोर उघड होत असल्याने विभागाच्या प्रतिमेलाही तडा जात आहे. नोंदणीसाठी येणारे पक्षकार तासनतास प्रतीक्षा करत असून या अडचणींमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या समस्येवर तातडीने उपाययोजना न केल्यास नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. लाखो रुपयांचा महसूल मिळवून देणारे आणि नागरिकांना अत्यावश्यक सेवा पुरवणारे हे कार्यालय स्टेशनरी अभावी ठप्प पडणे ही बाब प्रशासनातील गंभीर दुर्लक्ष असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. जिल्हा मुद्रांक अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी तातडीने लक्ष घालावे, आवश्यक पुरवठा उपलब्ध करून द्यावा आणि कार्यालयाचे कामकाज सुरळीत करण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी नागरिक, मुद्रांक विक्रेते आणि स्थानिक पक्षकारांकडून जोर धरू लागले आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.